हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजचा माझा दिवस असा उगवला आहे. उठल्याआधी मी पहिले खिडक्या उघडून घेते सगळ्या घरातल्या, हॉल, किचन आणि बेडरूमच्या. आणि त्याच्यानंतर मग हे मग माझ्या तुळशीचं रोप किती लहान आहे अजून, कारण तुळशी विवाहाच्या दिवशीच मी आणला होता, त्याच्यामुळे अजून एवढी काही वाढली नाही आहे. तर मस्त फ्रेश झाले, ब्रश वगैरे झालं माझं, चेहरा वगैरे फ्रेश झाला, धुवून घेतला. त्याच्यानंतर मग किचनमध्ये गेले. किचनमधली सगळी जी रात्रीची घासलेली भांडी होती ती सगळी लावून घेतली. मी रात्रीच भांडी नाही लावून घेत, कारण ओली असतात, तर सकाळपर्यंत वाळून होऊन जातात, तर तेव्हा मी लावून घेते मग सकाळी. तर भांडी वगैरे लावल्यानंतर मग डब्बा वगैरे, नाश्ता वगैरे माझं सुरू होऊन जातं. पण आज मला जरा जेवणाचं म्हणजे ताण कमी होता. आज सकाळी मला स्वयंपाक म्हणजे त्यांचा डबा नव्हता करायचा, तर आज फक्त नाश्ताच बनवायचा होता. तर आज नाश्ताच होता, कारण हे आज बाहेरून जेवणार होते, काहीतरी ऑफिसमधले सगळे लोक बाहेरूनच जेवणार होते. तर म्हटले की फक्त आणि फक्त मग आज मला काहीतरी नाश्ता बनवून दे. तर पोहे करणार होते, म्हटलं पोहे नको, उपमा करते आज. तर आज उपमा माझा मस्त उपमा करायला घेतले. उपमा आज माझा बिना कढीपत्ता आणि कोथिंबीरशिवाय बनणार आहे, जे की अनटेस्टी असतं, म्हणजे जास्त टेस्टी नाही लागत, पण ठीक आहे. पोहे आणि उपमामध्ये हे कोथिंबीर आणि कढीपत्ता असलाच पाहिजे, तर टेस्टी लागतो. त्याच्यानंतर मग मी चहा ठेवला मस्त. तर आज यांचा मूड झाला चहा पिण्याचा, कारण रेग्युलर कधी पित नाही, पण आज जरा गार वाटत होतं, तर हे बोलले की आज चहा पण दे, आज चहा पिऊन गेले ते. तर मस्त आलं वेलचीचं पेस्ट करून मस्त चहा बनवला आणि मग ते चहा प्यायला लागते. माझाही मूड झाला, कारण मी लवकर चहा पित नाही, 10-11ला असं मी चहा वगैरे पिते आणि हे तर पितच नाही, कधी यांचं मन झालं तर पितात, नाही तर नाही. मग ते चहा बनेपर्यंत तोवर कांदा टोमॅटो मी चिरून घेते उपम्यासाठी आणि फोडणीला तयार करते. तर चहा माझा मस्त उकळला आहे, तेल पण गरम झालं आहे, आता चांगली मस्त फोडणी देते. तर म्हटलं ना आज कढीपत्ता नाही आहे वगैरे, तर काय माहीत कसा लागेल उपमा, म्हणजे छान लागतो, इतका वाईट नाही लागत, पण त्याची जी चव आहे ना ती वेगळीच येते जरा, कढीपत्त्याची आणि कोथिंबीरची एक खुशबू वेगळीच येते उपमा आणि पोहेमध्ये. तर आता यांचा चहा झाला आहे, तर चहा देते आणि मग माझा उपमा पण मस्त रेडी होत आला आहे, ऑलमोस्ट रेडी झालाच आहे. तर मस्त आता त्यांचा टिफिन वगैरे मी भरून घेते, म्हणजे त्यांचा नाश्ता भरून घेते.
तर डब्यामध्ये त्यांचा उपमा भरला, नाश्ता भरलं आणि दिला आणि गेले ऑफिसमध्ये. तर आज मी खिडकीमध्ये मस्त बसली होती, तर इतकं सुंदर सूर्याची किरण येत होती ना, इतकं मस्त वाटत होतं ना. आणि आज मी खिडकीमध्ये बसून मस्त चहा पित होते. <laughs> मी कधी बसत नाही, पण आज मला मन झालं ते किरण बघून सूर्याची. आणि सूर्य मस्त एकदम छान दिसत होता, झाडाच्या मागून एकदम असं लपलेला एकदम मस्त दिसत होता. तर खिडकीच्या बाहेर बघते ते इतकं मस्त सदाफुलचं फुलं उमलून आली होती, ते बघतच राहावं असं वाटत होतं. असं वाटत होतं विंडोमध्ये आणून माझ्या लावू, पण नको, ते जिथे तिथे ठीक वाटतं, ते उगाच फुकट आहे म्हणून आणायचं नाही. तर असं छान वाटत होतं म्हणजे ते. तर मी बाहेर असं मस्त पक्ष्यांना बघत होते, पक्ष्यांची एक ग्रुप चालला होता, म्हणजे छोटासा ग्रुप होता, असं ते निघतात नाही का पक्षी, तर मी ते पक्षी जिथपर्यंत जात होते तिथपर्यंत मी बघत होते, मस्त वाटत होतं. तर मस्त असं मी खिडकीत बसून मस्त चहा पिला. सूर्याची जी ऊब लागत होती ना, एक उष्ण उन्हाची, ती इतकं मस्त वाटत होती, एकदम कोवळं ऊनपेक्षा पण कोवळं ऊन होतं आज. मग आली असं किचनमध्ये, मग जे ब्रेकफास्टची जे भांडी होती, पसारा होता, ते सगळं थोडंसं आवरलं, किचन थोडंसं पुसपास केली आणि सिंकमध्ये सगळी भांडी काढून ठेवली. मस्त थोडा वेळ बसायला गेली. तर 5 मिनटं पण बसली नाही तर लगेच पाणी आलं, प्यायचं पाणी आलं, कारण रात्री पाणी सोडलं नव्हतं म्हणून प्यायचं पाणी आलं. प्यायचं पाणी भरायला गेली. सिंकमध्ये जे भांडी होती ते बाहेर काढली, म्हटलं नंतर घासते, आधी पाणी भरून घेते. तर मस्त भांडी कुंडे सगळे घासले आम्ही. आणि जास्त मी काय पसारा ठेवत नाही प्यायचा पाणीचं, कारण रेग्युलर आमच्याकडे एक दिवस सोडून मस्त पाणी येतं, म्हणून मी जास्त पसारा ठेवला नाही. दोघांपुरतं आमचं पाणी चालून जातं पिण्यासाठी आणि वापरण्यासाठी, जेवणासाठी. तर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी येईपर्यंत आमचं पाणी चालतं आणि नाहीच जर पाणी आलं तर आम्ही बाहेरून ॲडजस्ट करतो. आता मस्त भांडी मस्त घासून झाली, किचन साफ झाले. तर चला बाय. तर माझ्या सकाळचा रुटीनचा जो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझे डेली व्हिडिओ 1-1:30च्या दरम्यान नक्की येत राहतील, रोज अपलोड होतील. आणि ज्या दिवशी नाही झालं तर त्या दिवशी फक्त समजून घ्या, पण 1च्या दरम्यान तरी माझे व्हिडिओ रेग्युलर अपलोड होतील. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि जेणेकरून तुम्हाला कळेल की माझे व्हिडिओ अपलोड झाले. तर मी काय आज जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवला आहे, तर बस ते सकाळची जेवढी थोडीफार जे कामं होती ते मी दाखवण्याचा प्रयत्न केला आज. तर जर तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि बस, आणि मला सपोर्ट करा. तर भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.